बाळूमामा देवस्थान समितीचे विश्वस्तच विश्वासघातकी निघाले. सत्तर लाखाची जमीन सात कोटींना विकत घेण्याचं दाखवलं. विश्वस्तांनी पदाचा गैरवापर करून भोळ्या भाविकांनी दिलेल्या दानधर्माच्या पैशातून वैयक्तिक जमिनी, अलिशान वाहनं खरेदी केल्याचा आरोप झाला. वाहनं घेतली कितीला आणि विकली कितीला याची नोंद कोणाकडेच नाहीये. पूर्णतः म्हणजे अकराच्या अकरा विश्वस्त एकाच विशिष्ट वर्गाचे भरले जात आहेत आणि याच्यावर आमचा ठाम आक्षेप आहे. मामांच्या तंबूला बांधलेली साधी करंजी चोरून खाणाऱ्याला ते पचत नाही. मामांची समाधी ज्या मंदिरात आहे तिथं शेकडो कोटींचा भ्रष्टाचार करणाऱ्यांची अवस्था मामा काय करतील?